आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
डोंबिवली सोनारपाडा परिसरात धक्कादायक प्रकार. बंदी असताना आयोजित करण्यात आली बैलाची झुंज. झुंज बघण्यासाठी नागरिकांची तोबा गर्दी. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. मानपाडा पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल बैलाच्या झुंजी झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्या संदर्भात आम्ही आज अधिक चौकशी केली असता सोनारपाडा येथे सकाळी सात ते आठच्या दरम्यान रोशन दळवी, गणेश साळवी आणि बारक्या मडवी या तिघांनी दोन बैलांच्या झुंजी घडवून आणल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे मानपाडा पोलीस ठाण्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकारामध्ये अजून कोण सामील आहे का याची चौकशी अधिक पोलीस करीत आहे. या झुंजीच्या वेळेस बैलांना त्यांनी क्रूरतेची वागणूक दिलेली आहे. तसेच जमलेल्या लोकांच्यासाठी त्यांनी कोणतीही सुरक्षेची उपाययोजना केलेली नव्हती. त्यामुळे त्यांच्या जीवित जीवितास धोका निर्माण झाला होता. तर ह्या सर्वांचाच विचार करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.